लाखोच्या संख्येने असलेले माझे सबस्क्रायबर मला नेहमी विचारत होते, तुम्ही पारडसिंगा का जात नाही? त्यांना काय सांगू, माझ्याकडे उत्तरच नव्हतं. नागपूर तर तुम्ही नेहमी जाता हे मला नेहमी विचारत होते, पारडसिंगा का जात नाही? परंतु कामाच्या व्यस्ततेमुळे मी माताराणीचे दर्शन घेत होतो, परंतु ब्लॉग शूट केला नाही, त्यामुळे माझे प्रेक्षक माझ्यावर नाराज होते. परंतु नवरात्रीनिमित्त आज फक्त पारडसिंगाच एक्सप्लोअर करायचं आणि मातेचं दर्शन घ्यायचं हा विचार आम्ही ठरवला. लगेचच आम्ही लालपरीने निघालो आणि इथे दर्शनासाठी पोहोचलो.
अभी मजा आएगा ना.
समोरच माताराणीचं मंदिर आपल्याला दिसेल. सर्वप्रथम माताराणीच्या मंदिरासमोर पोहोचलो, चपला जोडे बाहेर काढले आणि मंदिर हॉलला लागून ब- असलेली गर्दी तुम्ही इथे बघू शकता आणि तिथूनच तुम्हाला माताराणीचं दर्शन सुद्धा होऊ शकते. रांग खूप छोटी आहे, सध्या दिवस असल्यामुळे रांगेचं गर्दी नव्हती. आम्ही रांगेत लागलो. बघा, मी थेट दर्शन घेत आहे. माताराणी मला खूप लवकरच आशीर्वाद देईल. माझ्या मनोकामना मी माताराणीला मागत आहे. माताराणीने माझ्या सर्व मनोकामना पूर्ण केलेल्या आहे. तुम्हालाही ते स्वप्नात येऊन सांगेल. प्रत्येक जण याचं चॅनल सबस्क्राईब करा आणि बघा, माताराणीचा आशीर्वाद मी घेत आहे. त्यानंतर लागलीच मंदिराच्या हॉलमध्ये आम्ही बसलो. मंदिराच्या हॉलमध्ये सुद्धा वेगळीच रोषणाई आणि अलौकिक असं वातावरण निर्मिती तिथे झाली होती. भक्तिमय वातावरण निर्मिती आपण इथे पाहू शकता. अनेक भक्तगण इथे माता राणी समोर नतमस्तक होतात आणि विसावा म्हणून माता राणीचं ध्यान करतात आणि आम्ही सुद्धा इथे बसलो आणि माता राणीचे ध्यान केले. लहान मुले इथे खेळत सुद्धा होते. बघा, प्रसाद सुद्धा मिळतोय. आमचा विराट बघा किती आनंदाने माता राणीचा प्रसाद घेत आहे. बघा, त्याच्या चेहऱ्यावरचा ते आनंद टिपण्यासारखा आहे. भक्त मंडळी, भजन मंडळी इथे असतातच. वा दिवसभर इथे भजनाची मेजवानी तुम्हाला मिळते. मंदिर दर्शन झाल्यानंतर लगेचच आम्ही तिथे असलेले खाऊ गल्लीत गेलो. तिथे पारडसिंग्याला विशेष म्हणजे मिळणारा कच्चा चिवडा हा सुद्धा विशेष आहे. कच्चा चिवडा खाल्ला आणि त्या खाऊ गल्लीचं असं दुसरं काही तिथे विशेष नव्हतं. चहा घेतला आणि तिथून आम्ही परतीच्या प्रवासासाठी निघालो. इथे ध्यान मंदिर आहे. इथे माताराणी ध्यान करत होत्या. त्यांच्या वस्तू आपण तिथे बघू शकता. ध्यान मंदिराजवळ अनेक भाविक भक्तगण जातात. लगेच लालपरी आली आणि लालपरीने आम्ही निघालो. तुम्ही कोणत्या शहरातून हा ब्लॉग बघत आहे आम्हाला नक्की सांगा. लालपरीनेच आम्ही प्रवास केला होता आणि.